तुम्हाला मलिक काफूर आठवतोय? तोच तो अल्लाउद्दीन खिलजीसोबत जो होता तो. आज सकाळी संजय राऊतांची पत्रकार परिषद मी ऐकली आणि त्यांचा जो आकांड तांडव होता, हे पेज दाखव, पेपरचं हे क्लिपिंग दाखव, तो फोटो दाखव, ते सगळं करत असताना मला मलिक काफूर आठवला. दिल्लीतला अहमद शाह अब्दाली मराठी माणसात भांडणं लावतोय असं काही बाई नेहमीसारखं ते आमच्या मराठवाड्याच्या भाषेमध्ये सगळे किटकॅट शॅट झालेले ट्रान्सफॉर्मर ते जेव्हा बोलत होते ना, त्यावेळेस मलिक काफूरची आठवण यासाठी झाली की हा मलिक काफूर पूर्वी माणिक गुर्जर होता. गुजरातचे रायकरण त्यांच्याकडे तो कामाला होता. तो खिलजीकडे गेला आणि सगळे खिलजीचे संस्कार झाल्यानंतर तो मलिक काफूर झाला आणि हा मलिक काफूर खिलजीला घेऊन देवगिरीवर यादवांच्या साम्राज्यावर येऊन आदळला. स्वतःचे संस्कार, विचार आणि संस्कृती विसरली की माणिक गुर्जरचा मलिक काफूरच होतो. तसं हिंदुत्व विसरलेल्या संजय राऊतांना आता सगळं वक्फच्या विरोधात बोलणं जड जात आहे. वक्फवर तुमची भूमिका काय असं मुस्लिम समाजातल्या काही माणसांनी मातोश्री समोर जाऊन विचारलं तर ते प्रूफ देतात की हा याचा माणूस आहे, तो मुख्यमंत्र्यांचा माणूस आहे, तो त्यांच्यासोबत आहे. पण त्यांना हे उत्तर देणं गरजेचं आहे की वक्फबद्दल त्यांची भूमिका काय. 2 दिवसापूर्वी बोलताना ते असं म्हणले की सगळ्यात मोठा लँड जिहाद तर अयोध्येत झालाय. म्हणजे अयोध्येतलं राम मंदिर उभं राहणं हे कदाचित संजय राऊतांना लँड जिहाद वाटत असावं. कुणालाही मर्यादा ओलांडून बोललं, अहमद शाह अब्दाली बोलणं सोपं आहे, पण तुम्ही मलिक काफूर आणि तुमचे मालक खिलजी असं जर तुम्ही म्हटलं तर तुमच्याही अंगाला आग लागेल. मला वाटते संजय राऊतातला जो मलिक काफूर आहे, या मलिक काफूराची एवढी फडफड का होते लक्षात येण्यासारखं नाहीये. मलिक काफूरांनी दोन गोष्टीमधल्या स्वतःच्या भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत, त्यांच्या पक्षाने भूमिका स्पष्ट केल्या पाहिजेत. त्यातली पहिली एक आहे की वक्फच्या संदर्भात जो ॲक्ट जेपीसीकडे गेलाय, ते म्हणतात की जेपीसीकडे गेलाय, चर्चा झाली नाही, तुम्ही विचारताय काय? अरे बिल मांडल्या गेलाय, बिल मांडल्या गेल्यानंतर ते संयुक्त संसदीय समितीकडे जात असतं. आता बिल मांडल्यानंतर तुमची भूमिका काय? तुम्ही त्यातल्या सुधारणांशी सहमत आहात का विरोधात आहात? ज्या मुस्लिम बांधवांनी तिथे विचारलंय त्यांना तर किमान उत्तर द्या, त्यांचे कशाला फोटो दाखवताय? उत्तर देण्याची तुमची मानसिकताच नाही. पण दिल्ली में मोदी शाह हार गया, फडणवीस यहाँ हारेंगे, काय बरळताय? 2 महिन्यात सत्ता. अरे तुम्ही जेलमध्ये गेले, पत्राचाळीत घोळ केला म्हणून, लोकांचे घरं बुडवले म्हणून, 1048 कोटीचा घोळ गेला म्हणून तिथे जेलमध्ये जाऊन राहावं लागलं. त्यामुळे हा मलिक काफूर जो महाराष्ट्रात सकाळी उठल्या उठल्या बडबड करतो, ह्या मलिक काफूराला आता हे देवगिरीचं राज्य आहे, ही देवगिरीची संस्कृती आहे, हे देवगिरीचं संस्कार आहेत, हे दाखवून देण्याची वेळ आली आहे. धन्यवाद.